नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहोत राधा. आज 50 भाग पूर्ण होत आहेत. आत्तापर्यंत तुम्ही केलेल्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. आता वळूयात आपण आजच्या भागाच्या झलकसाठी. गाव, माणसं आणि मन. जेव्हा शहरातून आलेले डॉक्टर गावकऱ्यांच्या मनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा संघर्ष फक्त आजाराशी नसतो, तर विचारांशीही असतो. डॉक्टर आहेत ते, पण आज त्यांना डॉक्टरपेक्षा जास्त माणूस बनावं लागणार आहे. प्रेम आणि राधामधलं ताणलेलं अंतर आणि गावकऱ्यांच्या अविश्वासामागचं गूढ. तर पाहूयात आपल्या कथाचा मेन भाग. सगळेच कॅम्पमध्ये बिझी असतात. आज पहिलाच दिवस असतो, त्यामुळे म्हणावी तशी गर्दीही नव्हती. शिवाय हा कॅम्प फक्त लहान मुलांसाठी असतो. चाइल्ड स्पेशालिस्ट जे हे सर्व इंटर्न डॉक्टर होते. शुभांकर सर अजून आले नव्हते, कारण ते संध्याकाळी येणार होते. सो आरामातच चेकिंग चालू होतं. मकरंद होता जो या कॅम्पसाठी मदत करत होता. गावातील लोकांना आग्रहाने आपल्या मुलांना या कॅम्पमध्ये घेऊन यायला सांगत होता. पण तरीही म्हणावं तितकी गर्दी नव्हती. दुपारची संध्याकाळ झाली तरी 10-12च मुलं चेकिंग झालं होते. त्यामुळे सगळेच वैतागले होते. एकतर पहिलाच कॅम्प आणि पहिल्याच दिवशी हे हाल. यार, या गावातील लोक अशी का आहेत सडू टाईप? संदेश उन्हामुळे आलेल्या कपाळावरचा घाम पुसत बोलतो. हो ना, एकही गावकरी आपल्या मुलांना पाठवत नाही. मग कसं आपण चेकिंग करणार आणि कसं आपण आपलं टार्गेट पूर्ण करणार? प्रेमही पुरता वैतागला होता, जे त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट कळत होते. कारण गाईज, आपलं काहीतरी चुकतंय, आपण कमी पडत आहोत. तोच राधा तिथे हसत येऊन बोलते. वॉट, आपण काय चुकतोय? काही काय राधा, आपण हरेक प्रयत्न केले आहेत, पण मला वाटतं या गावातील लोकच अशी आहेत. संदेश म्हणतोय ते अगदीच खरं आहे, ज्यांना आपलं हितच लक्षात येत नाही. तो थोडा रागवत म्हणतो. अशी म्हणजे कशी प्रेम? राधा नुकतीच आल्याने तिला संदेश काय बोलला ते माहीत नव्हतं. अगं अशी म्हणजे सडेली, सडू टाईप, लाईक तुझ्यासारखी, अकडू कुठले. आता रागाची पट्टी प्रेमची वर गेली होती. What do you mean? मी अकडू आहे प्रेम? मी सडू आहे? ती त्याला मारत बोलते. मला कळतच नाही, पण तुला गावाचा आणि गाववाल्यांचा इतका का तिटकारा आहे? मगाशी मक्याबद्दल. ती मकरंदकडे पाहत बोलते, पण अचानक मकरंदचा तो उतरलेला चेहरा पाहून शांत बसते. एकदम धस होतं तिला, कारण मकरंद खूप शांत शांत होता. चेहराही एकदम काळवंडून गेला होता.
पण मक्या तिचा लहानपणीचा दोस्त असा नाही हे तिलाही चांगलंच माहीत होतं. तो किती जॉली पर्सन आहे ते. पण प्रेमच्या नादात तिचं आता आपल्या या मित्राकडे इग्नोरच झालं होतं थोड्याफार का होईना प्रमाणात. हो आहे मला गावाचा तिटकारा, नाही आवडत मला गावातली लोक, खूप शहाणी समजतात ती स्वतःला. प्रेमला तिचं बोलणं सहन होत नाही आता. आणि त्यात ती मक्याकडे एकटक पाहत होती, जे त्याला सहन होत नव्हतं. राधा आपली आहे, तिने आपल्याशिवाय कुणाकडे पाहायचं नाही, इतका पॉझिटिव्ह होता प्रेमचा स्वभाव तिच्याबाबत. अर्थात तो असणार, कारण इतक्या वर्षांनी दोघे फायनली आज तर एकत्र आले होते कुठे, की अचानक मक्याने तिच्या एका मित्राने अशी अचानक एंट्री घेतली होती जी त्याच्यासाठी अनसिक्युअर फिलिंग करत होती. हो, पण का तेच मला कळत नाही. काय केलंय त्यांनी असं तुझं? तू तर त्यांना ओळखतही नाहीस. ती त्याचं बोलणं ऐकून त्याच्यापाशी जात शांत आवाजात म्हणते. कारण ही गावातली लोकं आपल्या स्वार्थीपणासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्यांना शहरातील लोकांचा कायम चिटकारा वाटतो. त्यांना फक्त आपल्यासारख्या शहरातील लोकांचे फक्त पैसे दिसतात, कष्ट नाही. तो अजूनही रागाने थरथरत होता आणि राधा त्याच्याकडे नुसतीच पाहत राहते, कारण तो एवढा चिडखोर प्रवृत्तीचा असेल असं तिला वाटलं नव्हतं. ओके, रिलॅक्स प्रेम, राधा जरा शांत व्हा. तोच त्यांचं असं चिडणं पाहून अनुराग नेहमीप्रमाणे मध्ये पडतो. राधा, तुला असं का वाटलं की आपण कमी पडत आहे? कारण जितकं शक्य आहे तितकं आपण केलं आहे. प्रत्येकाच्या घरी तू आणि स्नेहा स्वतः गेला होता का नाही या कॅम्पचं महत्त्व त्यांना सांगायला? तो अगदी समजुतीच्या सुरात बोलत होता. हां. ती अजूनही प्रेमकडे पाहत असते. प्रेम आपल्या रागावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो. फुललेल्या श्वासावर कंट्रोल करत होता. त्यालाही असं चिडलेलं राधावर नव्हतं आवडलं स्वतःलाच. पण विषयच हार्ड होता. गाव आणि गावातली माणसं. मला असं वाटतं कारण आपण काहीतरी हटके करायला हवं, ज्यामुळे यांच्या या लसी का महत्त्वाच्या आहेत आपल्या बाळासाठी ते कळेल. त्यांना या लसीचं महत्त्व पटवून द्यायला हवं. ती नंतर बोलू प्रेमशी असा विचार करून अनुरागला त्याच्या प्रश्नाचं उत्तर देते. अगं हो राधा, पण तू आणि मी किती सोप्या भाषेत त्यांना सांगितलं आहे, स्नेहा बोलते. हो ग, पण ते नुसतं आपण बोललो आहोत, ते किती त्यांनी असं ऐकलं असणार, किती लक्ष असेल आपल्या बोलण्याकडे. आणि तूही पाहिलं ना स्नेहा, काही जणांनी तर तोंडावर दार आपटले आपल्या गळ्यातील I card पाहून. मग आता तूच मला सांग, राधा म्हणते. हो, हेही खरं आहे. स्नेहाला दुपारी त्या गेल्या असताना, दोघी गेल्या असताना कसे गावकरी वागत होते त्यांच्याशी ते आठवलं आणि ती राधेच्या मताशी सहमत झाली.
पण मग तुझ्या डोक्यात विचार काय आहे? आता फक्त एक दिवस आहे उद्याचा आपल्याकडे, आणि आपण आपल्या टार्गेटपाशी साधं जवळपासही नाही. प्रेमने स्वतःवर कंट्रोल केलं होतं आता, पण तरी तो रुक्ष आवाजात बोलला. तिने त्याच्याकडे पाहिलं. आधी आपण हे टार्गेट, फायदा असला विचार करणं सोडून देऊ. आपण डॉक्टर आहोत प्रेम, हे विसरू नकोस. गावातल्या लोकांना जिंकायचं असेल तर प्रेमानेच सगळं आपल्याला करावं लागेल. ती त्याचा गावातल्या लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू पाहत होती नकळतपणे. Be practical doctor Radha. आपण नाती जोडायला नाही आलो इथे. आपली जिम्मेदारी फक्त गावातील प्रत्येक मुलाला या लसी देणं इथपर्यंतच आहे. तेवढंच करूयात आपण. त्याचा स्वर परत बदलला होता, कारण ती त्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू वर परत असं बोलून बोट ठेवत आहे हे त्यालाही कळलं होतं. निदान तो या 4-5 दिवसात इतकं तरी तिला ओळखायला लागलाच होता. प्लीज यार, आता परत तुम्ही दोघं सुरू होऊ नका. संदेश आता मध्ये पडला. आणि प्रेम, मलाही राधेचं म्हणणं पटत आहे. गावातील लोकांमध्ये विश्वास आपल्याबद्दल आधी निर्माण करायला हवा. लसीचं नीट मार्गदर्शन केलं तर ऑब्व्हियसली ते नक्की उद्या येतील. संदेश बोलतो. डॉक्टर राधा. प्रेम संदेशकडे खाऊ की गिळू या नजरेने त्याची चूक लक्षात आणून देतो. या या डॉक्टर राधा, तो तोंड वाकडं करत म्हणतो. प्रेमला त्याने असं तिला राधा म्हटलेलं आवडलं नव्हतं. पॉझिटिव्हनेस जागृत झाला होता. उद्या शेवटचा दिवस आहे. एक संधी विश्वास मिळवण्याची आणि प्रेमच्या मनात गावाबद्दल द्वेष बदलण्याची. पुढच्या भागात काय होईल? गावकऱ्यांचा प्रतिसाद मिळेल का? आणि प्रेम राधाच्या नात्याला नवं वळण? जाणून घेण्यासाठी ऐकत राहा राधा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.